छोकरा माझाच आहे. 4 वर्षाचा होता तिथून मी त्याला दिंडीला नेत आहो. लहान वयातच पोराला संस्कार लावा बाबा हो. एकदा त्या मोठा झाला का आपल्या हातातून निसटला ना, मग किती तुम्ही पागा वडा, व्यसन तुटल पण त्या बैल पुढे जाईल. लहान वयातच मुलाला संस्कार द्या बाबा. तुमच्या पाद आवाज पोचवला आमचा दिनेश महाराज सदगीर. दिनेश महाराजांनी मला ताकीद दिली, इथं चांगला कीर्तन केला तर माझ्या वाढदिवसाला ठेवीन. ना आज यो कार्यक्रम आपण इथं बघतो असा नाही, आज लाईव्ह कार्यक्रम आहे. नशीब माझा उघडला आज. कधी कधी कोणी मला पाहिला नसेल, पण आज लाईव्ह दिसतो मी. उजळलेले भाग्य आता आपली चिंता भागली, भागलं उजळून गेलं माझं. तुम्ही आज 1-1.5 तास शांत बसला.